भारतीय स्वातंत्र्याच्या 78व्या वर्धापन दिनानिमित्त हर घर तिरंगा योजनेअंतर्गत म्हसळा शहरातील तालुका प्रशासनामार्फत आज सकाळी मिनी मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. मॅरेथॉनमध्ये तालुक्यातील माध्यमिक शाळा आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला असून म्हसळा बायपास येथील कर्डे पेट्रोल पंप ते म्हसळा अंजुमन शाळेपर्यंत संपन्न. खुल्या गटातील स्पर्धेत सुशील दत्तात्रय नागती द्वितीय, यश बाळाराम गाणेकर तृतीय, सौरभ जयेंद्र शिगवण. माध्यमिक गटात जमीर अब्दुल मजीद लंगडे द्वितीय, स्वराज हणमंत मोरे तृतीय, सोहम यशवंत कांबळे. विद्यालय गटात नीरज यशवंत गाणेकर द्वितीय, दीपेश हेमंत कांबळे तृतीय, भाविक विश्वास खोत आणि मुलींच्या गटात श्वेता वसंत पयरे यांनी प्राथमिक क्रमांक पटकावला, तर द्वितीय झैनब सादिक सनगे, तृतीय सुजाता महादेव शितकर. आयोजित स्पर्धेत उपविभागीय अधिकारी महेश पाटील, तहसीलदार सचिन खाडे, म्हसळा सरपंच पोलीस निरीक्षक संदीप कहाळे, मुख्याधिकारी विठ्ठल राठोड, गट शिक्षणाधिकारी रमेश चव्हाण, ज्येष्ठ पत्रकार संजय खामटे, शशिकांत शिर्के, संतोष जाधव, पत्रकार बाबू शिर्के, क्रीडा तालुका समन्वयक झाकीर सर, तालुका क्रीडा अध्यक्ष देवराम डावखर, क्रीडा शिक्षक हणमंत मोरे, प्रफुल्ल पाटील, रईस शेख, AIJचे प्राचार्य घराडे सर, महसूल विभागाचे शाह तात्या, सर्व कर्मचारी, क्रीडा शिक्षक, मुख्याध्यापक, विद्यार्थी आदी मान्यवर सहभागी झाले होते.